तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सूरज जाधव व बांधकाम विभागाचे अधिकारी रवी पारसकर, नगर रचनाकार विद्या अहिरे यांचा निषेध करून दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर जोपर्यंत शासन निलंबित करून कारवाई करत नाही तोपर्यंत बुलढाणा शिवसेना गप्प बसणार नाही, असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी MCN news मराठीला प्रतिक्रिया दिली आहे. या प्रसंगी प्रतिक्रिया देताना गजानन वाघ म्हणाले की, माझे लहान बंधू माणिक वाघ हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती असून ते शेतकरी आहेत. त्यांना एका पोस्टद्वारे असामाजिक तत्व म्हणून उल्लेख करण्यात आला आहे. याचे उत्तर मुख्याधिकारी यांना द्यावं लागेल, असे नगर परिषद 1965च्या नियमाप्रमाणे कुठल्याही नागरिकाची तक्रार आली असता संबंधित अतिक्रमणधारकांना नियमाप्रमाणे नोटीस देऊन आपल्या जागेच्या मालकीचे हक्काचे कागदपत्र व बांधकामाबाबत नगर परिषदमध्ये हजर राहण्याकरिता लेखी सूचना देणे बंधनकारक असताना सुद्धा मुख्य अधिकारी सूरज जाधव यांनी नियमाप्रमाणे न वागता चुकीच्या पद्धतीने नगर परिषदचे कर्मचारी राजू पारसकर व विद्या अहिरे यांना बांधकाम अतिक्रमण काढण्यासाठी पाठवले होते. 12 तारखेला जे घटना घडली त्याला मुख्याधिकारी हे सुद्धा जबाबदार आहेत. मुख्याधिकारी यांनी राजकीय दबावाखाली येऊन मुख्याधिकारी यांनी संपूर्ण नगर परिषद कर्मचाऱ्यांसह व मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन माझ्या भावाच्या घरी जाऊन माझ्या भावाची पत्नी व मुलीवर दबाव टाकला व त्यांना प्रचंड दहशतीखाली घेऊन कारवाई केली व त्यांना धमक्यासुद्धा देण्यात आल्याची तक्रार त्यांनी याप्रसंगी बोलताना केली आहे. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
उपसभापती एका अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला मारहाण करतो, योग्य आहे का?
जर कर्मचाऱ्याची वर्तणूक तशी असेल की बा तो घरी नसताना जागेचं माझ्या लहान्या भावाची जागा 1992 सालापासून घर बांधलेलं आहे. आज त्या जागेला बांधून 33 वर्ष झालेले आहे. तो घरी नसताना नगरपरिषदेचे कर्मचारी घरात घुसून त्याच्या पत्नीची अरेरावी करणे, लोटपाट करणे, कसं काय बांधकाम केलं, अरेरावी करून जर ते शिवीगाळ करून धमक्या देत असेल तर ते शिवसेनेच्या भाषेत ते रिॲक्शन येणारच आहे.
अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो ते माणिक वाघ हे घरी हजर होते.
आता त्यांच्या म्हणण्याला काय पुरावे लागतात? माणिक वाघ जर तिथं असते तर हजर असते, त्याने वादच केला नसता. यांनी त्याच्या घरात गेला, तो हॉटेलवर होता.
पण मारहाणीच्या व्हिडिओमध्ये उपसभापती माणिक वाघ हे बनियानावर दिसतात. तुम्ही हॉटेलवर होते, मग बनियानावर कसे दिसतात?
तो हॉटेलवर बनियान गरम वास होते म्हणून मग बनियानावर बसते माणूस. बरंच जरा आम्ही आमच्या हॉटेलमध्ये गरम लाईन दिली. लाईन दिवसातून किती दार जाते, जवळपास 25 ते 25 दार जाते. तर मी सुद्धा शिवभोजनावर कधी कधी जास्ती गरम होते ती नाही म्हणून मी बनियान शर्ट काढून ठेवतो.
पण सर, कायद्यात याच्या गोष्टीतून हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकला असता.
कसं होईल? कायद्यानं नियमाप्रमाणे मुख्य अधिकाऱ्यानं मग कर्मचारी पाठवणे हे नगर परिषद कुठल्याही ॲक्टमध्ये नाही. मी सुद्धा 15-20 वर्ष नगरसेवक, नगराध्यक्ष, माझी पत्नी नगरसेवक, नगराध्यक्ष, बांधकाम सभापती, सभापती, आरोग्य सभापती सगळं राहिलेलं आणि नगर परिषदेमध्ये अतिक्रमण आहे, शिव कोण ठरवणार? तुम्ही त्या तक्रार, ज्याची तक्रार आलेली आहे, ज्याच्या विरुद्ध तक्रार आहे, तुम्ही त्याला सांगा ना की बा तुम्ही कागदपत्र घेऊन या, तुमच्या घराचे बांधकाम किती आहे, तुम्ही जागा किती आहे. आणि जर जागेपेक्षा जास्ती असेल अतिक्रमण, जर त्याच्यापेक्षा जास्ती असेल तर मग ते अतिक्रमण म्हणता येईल. तुम्ही कुठलीच सूचनाच दिली नाही. तुम्ही ना नगर परिषदनं गुंडांसारखी वागणूक केली. कारण मी नगराध्यक्ष राहिलो 25 वर्षापासून, नगरसेवक, नगराध्यक्ष, माझी पत्नी, आम्ही 25 वर्षात 20 वर्ष नगर परिषदचा कारभार पाहिलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे, तक्रारदारची तक्रार बऱ्याच दिवसापासून एक पेंडिंग होती, हां, त्याच्यामुळे आम्हाला दखल घ्यावी लागली.
हे किती किती दिवस जायची होती पेंटिंग? महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, 33 वर्ष झालं माझ्या घराला बांधकाम होऊन. अजूनही त्याच्यावर सिमेंटमध्ये लिहिलेलं आहे 1992. माझं लग्न 91मध्ये झालं आणि 92मध्ये मी ते घर बांधलेलं आहे. अर्धी जागा माझ्या भावाला दिली, अर्धी मी नंतर मी नवीन घर घेतल्यामुळे पूर्ण जागा त्याला देऊन टाकली.
तुमचा असा एक आरोप होता की एवढं समजा 32-35 वर्ष यांनी आतापर्यंत कारवाई का केली नाही, आज करतात.
हां,
तर आजपर्यंत त्यांचं म्हणणं की तक्रार नव्हती, आता तक्रार असून कारवाई.
आता अतिक्रमण आहे कशाहून ठरवतात ते? मोजमाप झालं नाही, माझी आमची जागा किती आहे आणि बांधकाम किती आहे हे त्यांनी पाहिलंच नाही ना, तर अतिक्रमण कसं म्हणता येईल?
मग त्यांनी आता पुन्हा मोजणी केली का नाही?
नाही, त्यांनी नगर परिषद नियमाप्रमाणे त्यांनी माणिक वाघले पत्र द्यायला पाहिजे होतं की आपल्या जागेसंदर्भामध्ये आपण पायऱ्या अतिक्रमणमध्ये आलेले आहे, आपण त्या संदर्भामध्ये आपल्या जागेचे बांधकामाचे कागदपत्र, जागा किती आहे कागदपत्र घेऊन नगर परिषदेला हजर राहा. त्यांनी ते चौकशी करायला पाहिजे होती. कुठली चौकशी नाही ना, ते गुंडासारखा वागला मुख्य अधिकारी आणि रवी पारसकर.
पुढची भूमिका काय आहे तुमची यावर?
आता त्यांनी जे केलेलं आहे, जळगाव शहरामध्ये आठवडी बाजार भरत होता. आठवडी बाजाराने 99 वर्षाकरता नगरपालिकेने दिसवर कलेक्टरने जागा दिलेली आहे. 100% अतिक्रमण झालं. नगर परिषदेची 2 एकर जमीन फुकटपुरा म्हणून आहे एक राजा भरतरीच्या बाजूला. मी 2007 साली नगराध्यक्ष असताना नगर परिषद कर्मचारी सफाई कर्मचाऱ्यांच्या घराकरता राखीव जागा आहे, त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. आज ती जागा 2 कोटीची आहे. आज नगर परिषदेच्या आजूबाजूला पंचायत समिती, तुम्ही एक संपादक आहात MCNचे, नगर परिषदेच्या आजूबाजूला पंचायत समितीमध्ये 100% अतिक्रमण झालेलं आहे. पाय ठेवायला जागा नाही, सब रजिस्टरच्या ऑफिसमध्ये जाता येत नाही. जळगाव शहरात इथं प्रचंड प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. नगर परिषदेच्या मालकी जागेवर अतिक्रमण झालं ना, कोटी कोटी रुपयाच्या जागा लोकांनी अतिक्रमण ठेवलेलं आहे. शिवाय ते करता येत नाही. त्या रवी पारसकरनं सगळ्या पैसे खाऊन लोकांना जागा विकून टाकल्या नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी कोणती सूचना न देता घरात घुसणे किंवा दादागिरी करणे हे कुठल्या भाषेत आहे?
त्यांनी अगोदर तुम्हाला सूचना दिली नाही.
नाही, लेखी नाही, लेखी सूचना द्यावी लागते किंवा अशाचं अतिक्रमण आहे. डायरेक्ट अतिक्रमण कसं म्हणता येईल? सदर व्यक्तीनं यांना तक्रार दिलेली आहे 2, 3, 4 महिन्यापूर्वी, 33 वर्ष बांधलेलं आहे, 33 वर्षापासून सदर विश्व त्या ठिकाणी राहते, 33 वर्ष त्याला अतिक्रमण दिसलं नाही. आता त्या 2-4 महिन्यातच का दिसलं?
म्हणजे सगळी कारवाई राजकीय भावनेने प्रेरित होऊन केलेली आहे आणि त्या मुख्याधिकारी दबावात येऊन त्यांनी माणिकच्या जबरदस्तीनं पाठवलेला आहे आणि त्याच्या पत्नीची अरेरावी केल्यामुळे शिवसेनेचं कामच आहे खळखड्यात, त्याच्यामुळे त्याची रिॲक्शन येणार आहे. ते रिॲक्शन आली आणि त्या मुख्याधिकाऱ्याने त्याच्या कुठल्या तरी हरामखोर कर्मचाऱ्यानं माझ्या भावाला समाजकंटक म्हटलं. जो माणूस 45 वर्ष झाले कॉटन मार्केटचा संचालक आहे, उपसभापती होता, आज संचालक आहे, तो त्याची एक हॉटेल आहे, 20 वर्षापासून ईश्वर मराठा हॉटेल आहे, त्याच्या नावानं मळा आहे, तो शेतकरी आहे, तो समाजकंटक कसा झाला? समाजकंटक कशाला म्हणतात? जातीय दंगली घडवणे हे करणे त्याला समाजकंटक म्हणतात. एका कर्मचाऱ्याची हुज्जतून वाद झाल्यामुळे त्याला समाजकंटक म्हणतात. मी माझ्या पहिल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की जो हरामखोर, ज्या हरामखोर कर्मचाऱ्यानं माझ्या भावाला समाजकंटक म्हटलं, समाजकंटक कोण म्हणणार आहे त्यांना नावानिशी सांगा की मी समाजकंटक म्हटलं, त्याला त्या स्टाईलनं जर शिवसेना स्टाईलनं उत्तर दिलं नाही तर मी गजानन वाघच नाही.